आई राजा उदो उदोच्या गजरात सवाद्य मिरवणुकीद्वारे हत्तुरे नगर इथं नवरात्र उत्सवानिमित्त श्री शिवगौरी मातेची मोठ्या मंगलमय वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली.
गणेशोत्सवानंतर तमाम भक्तगणांना वेध लागतात ते शारदीय नवरात्रोत्सवाचे. यंदाच्या वर्षी गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून घटस्थापनेनं शारदीय नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. विविध सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात शक्ती देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान होटगी रोडवरील विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या श्री महालक्ष्मी मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षी मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक तथा ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल हत्तुरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. यंदाच्या वर्षीही मोठ्या मंगलमय वातावरणात नवरात्र उत्सव साजरा करण्यात येत असून यानिमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक तसंच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात शिवगौरी मातेची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रथा परंपरेनुसार हत्तुरे नगराच्या प्रवेशद्वाराजवळ श्री महालक्ष्मी पेंट इथं श्रीशैल हत्तुरे आणि हत्तुरे परिवारातील प्रमुख सदस्यांच्या उपस्थितीत श्री मल्लिकार्जुन हायस्कूल आणि रुक्माबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य वैजनाथ हत्तुरे यांनी सपत्नीक श्री शिवगौरी मातेचं पूजन केलं. पौरोहित्य राजशेखर बाहेरमठ यांनी केलं.
श्रीशैलस्य पश्चिम प्रदेशे श्रीशैलस्य पश्चिम प्रदेशे व्यावहारिक चांद्रमान्य व्यावहारिक चांद्रमान्य शांकरी नासिकाय सुगंधाच्या उत्तरे चंद्रिका अधरे चामृतकले जायाच सरस्वती दंतान रक्षतो कौमारी कंठमरे तो चंडिका. रविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमताय नमो सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः. ओम घोरेभ्यो तगोरेभ्यो घोररुद्रेभ्यो सर्वेभ्यो.
विधिवत अशा पूजनानंतर श्री शिवगौरी मातेची महाआरती करण्यात आली.
सुमन वेणी सुमती मंगला, शंभोराणी सुमन वेणी सुमती मंगला, सुमन नेत्र रे विमल सुमन गात्र रे, कमल नेत्र रे विमल सुमन गात्र रे, सुमन सकल मानवी शांती मंगला, सुमन सकल.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष धनंजय वरनाळ, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, महेश हत्तुरे, विनायक हत्तुरे, रितेश हत्तुरे, सुरेश कामशेट्टी यांच्यासह हत्तुरे परिवारातील सदस्यांची तसंच मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची आणि मान्यवरांची उपस्थिती होती. पूजन आणि आरती झाल्यानंतर मोठ्या उत्साहात शिवगौरी मातेच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ढोल ताशांच्या कडकडाटात आई राजा उधो उधोच्या गजरात हत्तुरेनगर परिसरातून मोठ्या जल्लोषात शिवगौरी मातेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत हत्तुरेनगर इथल्या सिद्धी ढोल ताशा पथकाच्या वतीनं ढोलची बहारदार प्रात्यक्षिकं सादर करून हत्तुरे नगरवासियांचं लक्ष वेधून घेण्यात आलं. या पथकाच्या उत्कृष्ट अशा सादरीकरणाला सर्वांनी उत्स्फूर्त अशी दाद दिली. यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात लेझिमची वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी प्रात्यक्षिकं सादर करत सर्वांची मनं जिंकली. बालमंडळींचा देखील यात उत्साहपूर्ण सहभाग होता. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी महिला भक्तगण शिवगौरी मातेची आरती करून मनोभावे दर्शन घेत होते. मिरवणूक मार्गात दुतर्फा भक्तगणांनी शिवगौरी मातेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. नवरात्र उत्सव काळात विविध सामाजिक, सांस्कृतिक तसंच धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सर्व कार्यक्रमांचा लाभ घेण्याचं आवाहन मंडळाचे अध्यक्ष धनंजय वरनाळ यांनी यानिमित्त केलं. हत्तुरे नगर इथं माजी नगरसेवक आप्पासाहेब हत्तुरे यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव साली श्री महालक्ष्मी मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाची स्थापना केली. उत्तरोत्तर या मंडळाची प्रगती आणि व्याप्ती वाढत गेली. आप्पासाहेब हत्तुरे तसंच ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल हत्तुरे आणि समस्त हत्तुरे परिवाराच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत या मंडळाच्या माध्यमातून विधायक उपक्रमांचं आयोजन करण्यात येऊन समाजसेवेवर विशेष भर दिला गेला आहे. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक उपक्रमांसह अन्य महत्त्वपूर्ण उपक्रमांच्या आयोजनामुळे या मंडळाचा सर्वत्र मोठा नावलौकिक झाला आहे. नवरात्र उत्सवाबरोबरच वर्षभर शिवगौरी मातेच्या मंदिरात विविध कार्यक्रम तसंच सणवार उत्सवाचं नियोजन करण्यात येतं. यास हत्तुरेनगर आणि परिसरातील भक्तगणांची मोठी उपस्थिती असते.